तर शेतकरी मित्रांनो, रेनपाईपवर कांदा लागवड झाल्यानंतर साधारणतः 21 ते 30 दिवसाच्या अंतरामध्ये आपण तणनाशकाचा स्प्रे घेत असतो. तर मित्रांनो, तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर रेन पाईप कांदा व्यवस्थापना खत व्यवस्थापनामध्ये दुसरं खत व्यवस्थापन काय असावं याविषयीची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, रेन पाईपवर कांदा लागवड करत असताना कोणकोणती खतं टाकावीत, कोणकोणत्या NPK खतांचा वापर करावा, त्याचबरोबर दुय्यम पोषक तत्वांचा वापर करावा, त्याचबरोबर कोणकोणते मायक्रोन्यूट्रिशनचा वापर करावा याविषयीचा या संबंधीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रेनपाईपवर कांदा लागवड झाल्यानंतर तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर दुसरे खत व्यवस्थापन काय असावे याविषयीची आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये जास्तीत जास्त जर विचार केला तर याच्यामध्ये आपण थायोग्रीन म्हणजेच सल्फर असेल, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिशन्स जी असतात त्या मायक्रोन्यूट्रिशनचा आपण याच्यामध्ये वापर करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, जी सीवीड खतं आहे सीवीड खतांचा देखील याच्यामध्ये वापर करणार आहोत. प्लस याच्यामध्ये जर तुम्ही नायट्रोजनचाच म्हणजेच युरियाचा जर वापर करणार असाल तर युरियाचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. तर मित्रांनो, दुसरं खत व्यवस्थापन करत असताना मायक्रोन्यूट्रिशनची देखील अत्यंत महत्त्वाची गरज असते. ती महत्त्वाची गरज पूर्ण करण्याकरिता आपल्याला बोरॅकॉल असेल, त्याचबरोबर दयाल असेल किंवा इतर नावाजलेल्या कंपनीची जी मायक्रोन्यूट्रिशन्स आहे ती तुम्ही वापर करू शकतात. तर मित्रांनो, रेन पाईपवर दुसरं खत व्यवस्थापन करत असताना सर्वप्रथम त्याच्यामध्ये तुम्हाला थायोग्रीन नावाचं जे सल्फर आहे ते 3 किलो सल्फर तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, थायोग्रीनऐवजी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही नामांकित कंपनीच्या सल्फरचा तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, सल्फरची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. त्याचबरोबर दुसरं मुख्य पोषक तत्व म्हणून सल्फरकडे बघितलं जातं, त्यामुळे कांदा पिकामध्ये सल्फरची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. सल्फरचा तुम्हाला वापर करायचा आहे म्हणजेच करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला याच्यासोबत तुम्हाला सीवीड खतांचा देखील वापर करायचा आहे. सीवीड खतं म्हणजे कोणती, की जी समुद्रातील शेवाळ असतील किंवा समुद्रातील ज्या वनस्पती आहेत त्या समुद्रात वाढत असतात, त्यांचा अर्क तयार करून जी अर्क काढून तयार केलेली जी खतं असतात त्यांना आपण सीवीड खतं असे म्हणत असतो. या सीवीड खतांचा कांदा पिकामध्ये जर आपण वापर केला तर पांढऱ्या मुळांची संख्या वाढते. त्याचबरोबर आपण जे मायक्रोन्यूट्रिशन्स असतील, त्याचबरोबर दुय्यम पोषक तत्व असतील आणि त्याच्यामध्ये NPK म्हणजे मुख्य पोषक तत्व असतील यांना अपटेक करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका ही सीवीड खतांची असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सागरिका गोल्ड असेल, बायोविटा एक्स असेल किंवा इतर काही ती खतं असतील सीवीड खतं, तुम्ही त्या सीवीड खतांचा तुम्ही वापर करू शकतात. सीवीड खतांचा वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सीवीड खतामध्ये सागरिका गोल्डचा जर तुम्ही वापर करत असाल तर प्रति एकरासाठी 20 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला सागरिका गोल्ड या सीविड खताचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला नायट्रोजन म्हणजेच युरियाचा देखील वापर करायचा आहे. जर तुमच्या जमिनीच्या कुवतनुसार त्याचबरोबर पिकाला आवश्यक असलेल्या परिस्थितीमध्येच तुम्हाला नायट्रोजनचा वापर करायचा आहे. खूपच जास्त परिस्थितीमध्ये नायट्रोजनचा वापर करू नये. मित्रांनो, जर तुमची लागवड जानेवारी नंतरची राहिली तर अशा प्रकारच्या कांदा पिकामध्ये तुम्हाला नायट्रोजनचा वापर करणं म्हणजे करणंच आहे, कारण की बेसिक वाढसाठी नायट्रोजनची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे तुम्हाला नायट्रोजनचा वापर करायचा आहे. जर तुम्ही डिसेंबर किंवा ऑक्टोबरमधून जर तुम्ही कुठंतरी लागवड केलेली असेल या 2 महिन्यांमध्ये, तर या 2 महिन्यांमध्ये जी लागवड झालेली आहे यांना जास्त प्रमाणामध्ये नायट्रोजनची गरज भासत नाही, तरी देखील तुम्हाला याच्यामध्ये नायट्रोजनचा वापर करायचा आहे. प्रति एकरासाठी 20 ते 25 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही याच्यामध्ये नायट्रोजन देखील मिक्स करायचं आहे. राहिला विषय मित्रांनो आता मायक्रोन्यूट्रिशनचा, तुम्हाला याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिशन्स देखील वापरायची आहेत. मित्रांनो, मायक्रोन्यूट्रिशन वापरत असताना तुम्ही एकतर बोरॅकॉल वापरू शकतात, त्याचबरोबर आता नवीन दयालचा जो डोस येतो तो देखील वापरू शकतात. त्याचबरोबर ॲग्रीसर्च कंपनीचं जे मिंगल नावाने मायक्रोन्यूट्रिशन्स येत असतात ते मिंगल देखील तुम्ही वापरू शकतात. या तिघांपैकी कुठल्याही एका कंपनीचे मायक्रोन्यूट्रिशन्स वापरू शकतात, किंवा जर तुम्हाला याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचे रिझल्ट देणारे जर मायक्रोन्यूट्रिशन तुम्ही याआधी वापरले असतील त्यांचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. मित्रांनो, ही जी मी फर्टिलायझर सांगितली ही तुम्हाला सर्व सर्व एकत्र करून व्यवस्थितपणे कालून घ्यायची आहे आणि रेनपाईपवर ज्या ठिकाणी तुम्ही कांदा लागण केली आहे त्यामध्ये तुम्हाला हे दुसरं खत व्यवस्थापन जे आहे ते तुम्हाला ही खतं फेकायची आहेत, म्हणजे वरून द्यायची आहेत. ही खतं तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये एक मुख्य गोष्ट म्हणजे अशी की याच्यामध्ये तुम्हाला जर खतं वापरायची असतील तर NK फॉर्म्युलेशनमध्ये जी खतं आहेत त्यांचा तुम्ही वापर करू शकतात, परंतु याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिशन्स असल्यामुळे तुम्ही याच्यामध्ये फॉस्फरसचा वापर करायचा नाही, कारण की मित्रांनो मायक्रोन्यूट्रिशन आणि फॉस्फरस जर एकत्र केलं तर ते व्यवस्थितपणे काम करत नाही. त्यामुळे मित्रांनो या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही फॉस्फरसचा वापर करू नये. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला देखील विसरू नका.